नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Brain Batti चॅनलच्या नव्या कोऱ्या सिरीज भयकथा सिरीज मध्ये. तुळजापूरच्या गडद गुहा, देवी तुळजाभवानीचे मंदिर, करोडो भक्तांचं श्रद्धास्थान. पण या मंदिराच्या खाली लपलेलं आहे काहीतरी ज्याच्याबद्दल फार थोडे लोक बोलतात. कारण म्हणतात त्या गुहांमध्ये देवीचे रक्षक अजूनही जिवंत आहे आणि रात्री तिथे कोणाचाही आवाज नको, कारण तिथे काहीतरी जागं होतं. तुळजाभवानीचे मंदिर, आदिशक्तीचे स्थान, पुराणातील उल्लेख, भूमिगत मार्ग. जुन्या काळी राजा, सरदार या गुहांमधून गुप्त मार्ग वापरत. या गुहा दिवसा शांत असतात, पण रात्री गावकरी सांगतात तिथे पावलांचे आवाज येतात. आतून थंड ओलसर हवा. दोघांनी हातात मेणबत्ती घेऊन गुहेत प्रवेश केला. पहिल्या काही मिनिटात हलणारा वारा, मेणबत्ती अचानक विझली. मुलांनी शिट्टीसारखा आवाज ऐकला, इथे या. दोघांनी धावायचा प्रयत्न केला, पण बाहेर यायला पंधरा मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागला. बाहेर आल्यावर मुलांचे चेहरे पांढरे, डोळे फुटलेले. आईने विचारलं, काय झालं? मुलगा, भिंतीवर हात होते, हलत होते. गुहेतील भिंतीवर ओले ताजे हातांचे ठसे. त्या ठशांना बोट दिसतात, पण हात असामान्यपणे मोठे. एका ठशाची लांबी चौदा इंच. लोक म्हणतात हे मानवी हात नाही. आर्किओलॉजी टीमने दोन हजार सात मध्ये तपास सुरू केला. अल्ट्रासाऊंड मॅपिंग मध्ये गुहेच्या आत आणखी एक खोल एक दुसरी गुहा असल्याचं आढळलं, पण मध्यभागी मेटल लाईक रिफ्लेक्टिव्ह सरफेस दिसले, ज्या ठिकाणी उपकरणे काम करणं थांबली. अधिकारी म्हणाले, तिथं काहीतरी आहे, पण आपल्याला उघडू देत नाही. तुळजापूरमधील साधू सांगतात, त्या गुहा देवीच्या रक्षणार्थ बनवलेल्या आहेत, पण तिथे देवीच्या रक्षकांच्या आत्मा अजूनही फिरतात. ते जागृत आहेत आणि ज्याला ते बोलवतात तो परत येतो, पण बदललेला. एका युट्यूबरने रात्री साडेबाराला तिथे शूटिंग सुरू केलं. गुहेत शिरल्यावर मोबाईल सिग्नलच गेला, कॅमेरा फोकस होत नव्हता. अचानक कुणाच्या पावलांचा आवाज त्या कॅमेऱ्याने फिरवला. अंधारात दोन लाल डोळे चमकले. त्याने बाहेर पळ काढला. बाहेर आल्यावर त्याचा कॅमेरा काळ्या भिंतीवरून खाली सरकणारा एक मोठा हात. तुळजापूरच्या गडद गुहा दिवसा शांत, पण रात्री जागृत. ही कथा खरी की देवीच्या मंदिराभोवती वाढलेली लोकश्रद्धा? एक गोष्ट मात्र नक्की, त्या गुहेजवळ रात्री गेलात तर कदाचित तुमचे नाव कोणीतरी हाक मारेल.